नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एकतीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर एकतीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहावाच. पण एक गोष्ट लक्षात घ्या की यासाठी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा तीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे आणि बाजारभाव पातळी बारा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आहे. अशा परिस्थितीमध्ये देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव एकतीस तारखेपर्यंत वाढणार की मग घटणार या प्रश्नाचं घेऊयात उत्तर. बघा मित्रांनो, पंधरा तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात अनुकूल परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीमध्ये खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळू शकतो, परंतु जागतिक सोयाबीन बाजारातील दबाव हा सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी जो आहे संपवू शकतो.
मग अशा परिस्थितीमध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव एकतीस तारखेपर्यंतच्या तेजी मंदीचा विचार केला तर एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव घटण्याची जास्त शक्यता नाही, पण वाढण्याची सुद्धा शक्यता जास्त नाही. म्हणजे पन्नास शंभर रुपयाची तेजी अथवा मंदी हेच सत्य एकतीस तारखेपर्यंतच आहे. म्हणून एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनचा भाव हा चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहील आणि अनुकूल परिस्थितीमध्ये समजा सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पर्यंत आला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी अजिबात येणार नाही. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने प्रत्येक तेजीवरती विक्री करावी. जसं चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजारच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर उर्वरित पंचवीस टक्के सोयाबीन विकलं तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.